आजचा मुद्दा सांगतो तुम्हाला. आज कोमलकडून पार्टी आहे आपल्याला. आता पार्टी कशाची ते सांगतो. कोमलला माझ्यासोबत चॅलेंज लावलं होतं की तुम्ही प्लॉट नाही घेणार आहे म्हणून तुम्ही मजा करायला लागली आणि तुम्ही फक्त मुंबईसाठी काहीतरी कामासाठी चालले. तर ती त्यामध्ये हरलेली आहे आणि आपण हे बघा, सर्वात आधी मंचुरियन आलेले आहेत आपल्याकडे. परी तू खाणार आहेस का? हो ना, देऊ तुला, देऊ का? इकडे बघ. हे बघा, आई पण मागं लागलेली आहे, पण आईसाठी मी पार्सल घेऊन येईल.
मग नाही, सोबत यायचं.
सोबत कशाला?
येते मी, दादाला घेऊन येणार.
बरं, दादाला फोन कर, बघ कुठे आहे तर.
हा हम्म आज जेवण सुनबाईकू.
हां, आज सुनबाईकून जेवण आहे. ये माझ्यासोबत. थांबा एकदा कॅमेरा पुसा. अरे बापरे, एक सेकंड थांबा.
अरे मी येऊ, बरं मी येऊ.
हं.
हा
हाय कर बाळा, हाय कर.
दादा सोबत येऊ का बाई?
बरं, हाय कर सगळ्यांना एकदा.
हाय.
हां, तर मित्रांनो, आजचा मुद्दा सांगतो तुम्हाला. आज कोमलकडून पार्टी आहे आपल्याला. आता पार्टी कशाची ते सांगतो. कोमलला माझ्यासोबत चॅलेंज लावलं होतं की तुम्ही प्लॉट नाही घेणार आहे म्हणून तुम्ही मजा करायला लागली आणि तुम्ही फक्त मुंबईसाठी काहीतरी कामासाठी चालले. तर ती त्यामध्ये हरलेली आहे आणि आपण व्हिडिओ बनवून सुद्धा दाखवलेला आहे आणि आपण प्लॉट पण घेतलेला आहे पुण्याला. तर त्यामुळे ती हरल्यावर आम्ही ती चॅलेंज लावली होती तिच्यासोबत की मला पार्टी देशील. तर आता ती कटणार आहे चांगलीच. मॅडम इकडे एक मिनटं, इकडे या, चला. हां
दोघंच नवरा बायको पार्टी खेळता काय तुम्ही? वा रे वा धंदे.
हा, मग चॅलेंज आमची चॅलेंज आमच्या दोघात लागली होती ना.
मग मायबापाले
मी तिला पार्सल आणणार आहे. चल चल का तुला?
मी नाही येत.
बघ आता मी नाही येत म्हणते, असं करते.
हे मग मग फक्त आम्ही दोघीच जाणार.
हां बरं, तुम्ही आता किती रुपये खर्च करणार आहे माझ्यावर?
जेवढं तुम्हाला खायचं तेवढं करा ना.
बरं बरं, तुम्ही पैसे कुठून जमा केले ते सांगा ना मला पार्टी द्यासाठी.
आहे आमच्याकडं.
हाय आमच्याकडे नाही, खरं सांगा आता.
<laughs> लपण्याला लागायचं आहे.
अहो मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, माझ्याकडूनच घेऊन माझ्यावरच उडवायचे म्हणलं ते मला पटत नाही राव.
लपून ठेवला लपून. <laughs>
हा, तुला पटतंय की गोष्ट?
हा, मला पट्टी.
ती काय कामाला जाणार आहे, पटणार नाही तर
यांना सगळंच पटतंय. अगदी यूट्यूबचे पैसे आहेत तिच्या अकाउंटला.
मग काढन ना.
का ग नाही येत?
कुठे?
हे बघा मित्रांनो, यांना असं एक चॅनलचं पेमेंट यांच्या अकाउंटवर येईल असं ठेवलेलं बरं का फेसबुकचं हिचा. पण ही मॅडम काय करते माहिती आहे का, त्याच्यावर काहीच मेहनत घेत नाही, व्हिडिओ पण बनवत नाही, काहीच नाही. कशाचं का जीवावर येतं का काय काय माहिती, ती बनवतच नाही. तर पेमेंट कसं येणार तुम्ही सांगा बरं.
लवकर आपल्या रे लवकर आपल्या रेसिपी घ्यायची.
रेसिपीचा व्हिडिओ बनवायचा लवकर आदेश आलाय बाबा. परी काय खायचं तुला? काय खायचं?
शिदोळ.
काय गं आई, स कसं वाटतं ते? मित्रांनो ते नूडल्स आहे ना, त्याला शिदूळ शिदूळ म्हणायला लागली.
मग आम्हाला आम्हाला म्हणता येत नाही भैया, म्हणून आम्ही नाही, आम्ही तेच म्हणणार.
अगं मॅगी म्हण मग. काय मॅगी खायची बाळा? मॅगी खायची? बरं सगळ्यांनी एकदा हाय कर ना. टिक्का लावलेला दिसायली.
टीका लावला.
बरं हाय कर सगळ्यांना, हाय म्हण.
हाय.
कसे आहे तुम्ही म्हण, कसे
कसे
तुम्ही? तुम्ही हां, असं करा, असं असं तसं जमतच नाही हो मित्रांनो. हे बघा, काही दिवसांनी जमन ना तेव्हा करील परी. हां, लाईक करा असं म्हणेन. तर चला आपल्याला जायचं आहे, कोमल पार्टी देणार आहे, तर बघूया काय काय देते, काय काय खाऊ घालते. चला.
तुम्ही खाणार आहे का?
हो बघा कशा करम करम खाऊ राहिल्या. आहे का यांना काही? परी तुला कळतं का जरा? तुला कळतं का? तुला भूक लागली का तुला?
नाही, ती खाणार खाणार.
तरी बी तुम्ही काहून खा लागला? खाऊ नका ना ते.
दिसलं म्हणून.
चला उठा, जायचं आपल्याला. चला लवकर चला. मी दुकानात संडे आहे तर लवकरच बंद केलेली आहे. मी घरून हिला इकडे घेऊन आलो आहे. एक काम होतं दुकानामध्ये, ते झालंय, आता लगेच निघायचं आहे. चला निघूया लवकर. चल परी, होय बाहेर.
कशी स्वतःची टोपी कशी घेतली
हे बघा,
इकडे या.
टपोरी झाली परी, टपोरी आता.
परी
अरे बापरे, चल दुकान उघडतो मी, जाऊ आपण काहीतरी खाऊन येऊ. चला. तर हे बघा इकडं परी बसलेली. परी इकडे बघ माझ्याकडे. तुला काय खायचं इथं? काय खायचं? अळे काय
मॅगी
मॅगी खाती का? ओके. तर इथं मला पार्टी देण्यासाठी आणलेलं आहे, पण हे मॅडम इथं स्वतःच बघताय त्यांना काय खायचं आहे काय नाही. पहिले अहो मला तर विचारा पहिले काय खाता काय नाही. तर
सांगितलं ना तुम्ही?
काय सांगितलं म्हणता आणि काय नाही बा तुम्ही. हे बघा, होय अवघड आहे बाबा आमचं, काय सांगू तुम्हाला मित्रांनो. आणि हे बघा परी, हे परी तू नूडल्स खाती? आवडतं तुला? अजून काय काय आवडतं बाळा तुला? अजून काय काय आवडतं? अजून अजून हां, तर चला आपली ऑर्डर दिलेली आहे. तर आता बघूया किती वेळात येते आणि आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय ऑर्डर केलेलं आहे काय नाही. तर चला, हे बघा सर्वात आधी मंचुरियन आलेले आहेत आपल्याकडे. परी तू खाणार आहेस का? हो ना, देऊ तुला? देऊ का? इकडे बघ, देऊ खरंच? तर चला हे आलेलं आहे, बाकी यायचं बाकी आहे अजून, ते आलं की ते बी तुम्हाला दाखवतो थोडं थोडं करून. हे बघा इकडे नूडल्स खाणं चालू आहे, हाका नूडल्स, आणि त्या परीला पण खाऊ घालणं चालू आहे. आज संडे आहे ना, म्हणून आज कोमलकडून पार्टी. दरवेळेस तुमचा ओमदादा देत असतो, पण आज कोमल ताई देणार आहे तुमची. परी देणार आहे का? बरं, परी <laughs> परी देणार आहे मित्रांनो पार्टी काय. हां मस्त. आईसाठी काय घेणार आहेस? आईसाठी काय घेणार आहे? नूडल्स किती? मला वाटतं पुलाव घेऊन टाक.
तुला
आईसाठी पुलाव घेऊया आपण. परी तू खाशील पुलाव? पुलाव खाशील?
आता खाशील तू?
बर, तिला नूडल्स खूप आवडतात, थोडे थोडे खाते ती. चला आता आम्ही सगळं खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. बघा हे आहे अंजीर ज्यूस कोमलकडून. तुला काय घ्यायचं कोमल? अगं घे, तुला प्यायचं आहे परी? प्यायचं आहे तुला? जरसं हे घोट पिऊन पाहिजे कसं वाटतं तर. पकडायचं कोमल चमचा. <coughs> बघा <coughs> काय मिळेल तुमचं?
तुमचे
तुमचे सॉक्स द्या इकडे. आईने खाल्ला का काल भात आणलेला?
हा
पुलाव खाल्ला? परी, परी तू पुलाव खाल्ला? परी इकडे बघ, पुलाव खाल्ला
नाही दादा खाल्ला.
नाही.
तू? नूडल्स खाल्ले? नूडल्स?
हा
बाप रे, कधी?
मम्मा म्हणजे पाणीपुरीची पुरी खाल्ली.
बापरे. तर इकडे दोघी जणी बसलेले आहे, मला जायचं आहे दुकानामध्ये. आई कशी वाटली कोमलकडून तुला पार्टी? मस्त वाटली, पण मला वाटतं की पाचशे रुपये खर्च काही लय झालं नाही तिला. तिला जवळपास पाच दहा हजार रुपये खर्च करायला लावू तिला चांगले, नाही का?
नाही रे, आपण जाऊ ना आज.
हे ना कानातले चेंज केले तुम्ही बघितले की मित्रांनो? काही नवीन नवीन आणती बाई. का बरं दुसरे कुठे गेले तुझे सोन्याचे?
आहे ते धुवून ठेवलंय ते म्हणलं जाऊन दे आता.
खेपी हरवली बाई ना.
बरं तुम्ही केस विंचरा ना आता, आवरा ना तुमचा पटापटा.
पिले इकडे ये.
पिलू ए परिबाळ इकडे समोर ये, समोर ये, चल. तू शाळेत जाणार आहे तू सांग मला, तू शाळेत जाणार आहेस का?
दोन वर्षाचे झालं पाहू विचारू.
तुला काय आणायचं आहे?
बॅग,
बॅग पार्टी
डब्बा, टिपी, बॉटल.
त्या दिवशी बॅग घालून पाहिली होती आम्ही याच्या परिवारामध्ये, तर तिला काढूच नव्हती, काढतच नव्हती, पाहिजेच म्हणे मला.
हो ती भारी होती.
हां परी
दोनशे रुपयाला
अगं इकडे तुझ्या अंगावर काय लिहिलं पाहू दे इकडे.
शावळे सांगते ना, शावळे.
हे बघ इकडे टॅग लावलं, ब्युटीचं टॅग लावला का?
ब्युटी आहे. ते पॅन्टीवरच काढलं आणि त्याला लावलंय.
वा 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 वा, मस्त हा परी.
बाप्पा शावळे शावळे. परी ये.
दे ना टप्पी, माझी टप्पी दे ना, माझी टप्पी आहे ना ती.
बाई तिने कसे घातले
हम्म. चला आता मला निघायचं आहे दुकानामध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगत चला. व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. काल व्हिडिओ आला नाही त्यासाठी सॉरी, काल संडे होता, आम्ही गेलो होतो फिरायला म्हणून व्हिडिओ काय टाकलाच नाही.
करू.
किती ओरडती बघा, किती ओरडा शिकली. काल संडे होता, आम्ही फिरायला गेलो म्हणून व्हिडिओ काही बनवला नाही. चला आता तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येत राहील, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
ए केस दुखते ना रे.
<laughs> पाहिला आवाज, आवाज पाहिला घरात तुम्ही मित्रांनो?
मग
इकडे इकडे तू चल बाय बाय कर बाळा. पप्पी दे एक पप्पी दे.
मी चालले आत्याकडे चालले हो बाबा मी. आ.
चला.